अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त फक्त स्वामी सेवाच करावी का, स्वामी सेवा कुठली करावी, त्याच्याबरोबर स्वामी सेवेबरोबर गुरुबळ बळकट व्हावं म्हणून तुम्हाला काय काय उपाय करायचे आहे त्याच्याबद्दलचीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी पौर्णिमा आज संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे, म्हणजे शनिवारी 6 वाजता लागणार आहे आणि उद्या दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनी संपणार आहे. सगळ्यात मोठा प्रश्न, ताई सत्यनारायण कधी करायचं? मी 2 व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की सत्यनारायण आज आपल्याला संध्याकाळीच करायचं आहे. आपलं पौर्णिमेचं सत्यनारायण हे त्या कालावधीत करावं असतं, म्हणजे जेव्हा पौर्णिमा लागते आणि ती जेव्हा संपते त्याच्यामध्येच करायचं असतं. आता जर ती आज 6 वाजता लागली आहे आणि उद्या 3 वाजून 47 मिनिटांनी संपणार आहे तर अर्थात तुम्हाला आजच सत्यनारायण करायचं आहे. उद्या करू का? तर नाही, उद्या चालणार नाही. समजलं? आता दुसरं की आपल्याला उद्या महाराजांची कुठली कुठली सेवा करायची आहे, काय करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांची 21 पारायणं आहे, ज्यांची 11 पारायणं आहे, ज्यांची 7 पारायणं आहे स्वामीचरित्र सारामृताची, त्यांची सांगता कशी करायची. बघा, उद्या तुम्हाला तुमचं शेवटचं पाठ असणार आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपला उद्या शेवटचा पाठ असणार आहे. तो पाठ झाला की आपले 21 स्वामीचरित्र सारामृत पूर्ण होऊन जातात. नंतर आपण जो काही नैवेद्य करणार आहोत, गोडाधोडाचं जे काही तुम्ही करणार आहात याचं आहे ना, म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं उद्यापन खूप काही असतं असं अजिबात नाही. उद्यापन वगैरे काहीच नाही. सेवा झाली, पाठ झाला, महाराजांना प्रार्थना करायची, बस, बाकी काही नाही. पण अर्थात आपण उद्या आरती करणार आहोत तर नैवेद्य महाराजांना दाखवला जातो, आरती केली जाते, बाकी काहीच करायचं नाही. उद्यापन कसं करायचं, जसं गुरुचरित्र पारायणामध्ये आपण 4 नैवेद्य ठेवतो असे ठेवायचे का नाही. स्वामी चरित्र सारामृताला शेवटच्या दिवशी फक्त महाराजांना जो काही घरात नैवेद्य करणार आहात तोच तुम्हाला ठेवायचा आहे. किंवा अगदी दूध साखर ठेवलं तरी ते महाराज ग्रहण करतात, त्यांना ते सुद्धा आवडतं, म्हणून त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. दुसरं की ताई उद्या काय सेवा करायची, अर्थात उद्या आपल्याला काहीही अडचण असो, कितीही अडचण असो, कितीही त्रास, शारीरिक मानसिक कष्ट असो, उद्या एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ तुम्हाला करायचा आहे. संपूर्ण 1 ते 21 अध्याय तुम्हाला उद्या वाचायचे आहे. एका बैठकीत केलं अतिशय उत्तम. लहान बाळ आहे किंवा घरातली कामं आहे, आता तुम्हाला माहिती आहे की गुरुपौर्णिमा म्हटल्यावर आपलं किती सागर संगीत असतं. 2 टप्प्यात पाठ केला तर चालेल का? एका बैठकीत करणं शक्य असेल तर चालेल, नाही शक्य होत तर तुम्ही दोनदापासून, म्हणजे एकदा सकाळी थोडंसं वाचा, संध्याकाळी थोडंसं वाचा, काहीही होत नाही. स्वामी चरित्र सारामृताला कुठलेही नियम नाही. तुम्हाला दिवसभरात एक पाठ करायचा आहे. ज्यांना अगदी खूपच अडचण आहे त्यांनी सकाळी 7 अध्याय वाचा, दुपारी 7 अध्याय वाचा, संध्याकाळी 7 अध्याय वाचा. अगदी रात्री 12ला तुम्ही अध्याय वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये सेवा करायची नाही. कुठलीही दत्त सेवा 12 ते 12:30 मध्ये करायची नाही असं म्हटलं जातं, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. मग ताई आम्ही 12 वाजता नैवेद्य दाखवू शकता का? अर्थात 12 ते 12:30 मध्ये तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. जेव्हा आपण महाराजांना नैवेद्य दाखवतो, काय माहिती कुठल्या ना कुठल्या रूपातून दत्त महाराज आपल्या घरातला नैवेद्य ग्रहण करतील. म्हणून तुम्ही अगदी 10:30चीच आरती केली पाहिजे असं नाही आहे. तुम्हाला 12ची आरती केली हरकत नाही, किंवा 11ची केली. आता त्या दिवशी कुठला मुहूर्त वगैरे असं अजिबात नाही. जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही आरती करू शकता. सकाळी 8ची केली तरी हरकत नाही, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे. अजून तुमच्या बऱ्याच काही प्रश्न होता का, गुरुपद केव्हा घ्यायचं? सकाळी घ्या, संध्याकाळी घ्या, दिवसभरात तुम्ही कधीही गुरुपद महाराजांचं घेऊ शकता. आता उद्या काय सेवा करायची आहे? जसं तुम्हाला सांगितलं की स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या आहे. 11 माळीच करा. ताई एक माळ करू का, 4 माळ करू का? अजिबात नाही. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या 11 माळी करा. ज्यांच्याकडे माळ नाहीये त्यांनी महाराजांसमोर बसून 10 ते 12 मिनिटं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता, जर तुम्हाला माळ नसेल तर. ठीक आहे. जे काही तुम्हाला मी सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की फक्त ह्या दोनच सेवा करायच्या का? बघा, आता आपण गुरुपद घेतलं आहे तर गुरुदक्षिणा तर महाराजांना द्यावीच लागेल. ती काय द्यायची ती तुम्हाला सांगेल. पण स्वामीचरित्र सारामृत 11 माळी आणि तारक मंत्र 11 वेळा पठण करण्याचा वाचण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याच्याबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर दत्तबावणी किंवा आपलं जे घोर कष्टधारण स्तोत्र आहे त्याचं तुम्ही पठण करू शकता. उद्या महाराजांची जास्तीत जास्त सेवा तुम्हाला करायची आहे. नाही काही तर एक पाठ तरी तुमचा झाला पाहिजे. अगदी तुम्ही सामूहिक पाठ केला, केंद्रात उद्या पाठ होणार आहे, तुम्ही केंद्रात जाऊन सामूहिक पाठ केला तरी हरकत नाही, पण ह्या सेवा तुम्हाला चुकवायच्या नाही आहे. आता हे झालं, आता येते ती पौर्णिमा. आता तुम्हाला माहिती आहे की दर महिन्याला आपण आपल्या कुळदेवीची माता लक्ष्मीची सेवा करत असतो. आता त्याची काय सेवा करायची आहे ते सांगते. त्याच्या आधी आपलं गुरुबळ मजबूत व्हावं म्हणून आपल्याला ह्या दिवशी काही गोष्टी करायच्या आहेत. गुरुबळ मजबूत केव्हा होतं तुम्हाला सांगते. जो गुरूंची सेवा करतो, जो निस्वार्थपणे निसंकोचपणे कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले, जो गुरूंची सेवा करतो त्याच्यावर गुरूंचा वरदहस्त हा नेहमी असतो. कितीही अडचणी आले, किती संकट आले तरी सुद्धा. पण काही उपाय पण आहेत.
ते आपल्याला करायचे आहे. खरं तर उपाय म्हणजे एक काही दान आहे, ते करायचे आहे. गुरुबळ वाढण्यासाठी फक्त दान करणं आणि सेवा करणं ह्या दोन गोष्टींनीच गुरुबळ वाढतं. बाकी कुठल्याही उपाय तापायने आपलं गुरुबळ वाढणार नाही. म्हणजे समजा उपाय तापाय म्हणजे काय की तुम्ही इथे हे ठेवा तिथे नाही, तुम्हाला त्याच्यासाठी सेवाच करावी लागेल. आयुष्यात सेवेचं काय महत्त्व आहे हे मला तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, पिवळं उद्या तुम्हाला जेवढं जास्त होईल तेवढं पिवळं दान करा. दान करायला यथाशक्ती दान करायचं असतं. तुमचा जर रोजचा 100 रुपयाचा उदारनिर्वाह आहे तर तुम्ही अर्धा डझन केळी तर दान करू शकता महाराजांच्या नावाने. केळी दान करताना तुम्ही मठात दान करा, मंदिरात दान करा, तुम्ही केंद्रात केळी घेऊन जाऊ शकता, कुठल्याही दत्त महाराजांच्या कुठल्याही देवाच्या मंदिरात तुम्ही दान करू शकता, गोरगरिबांना तुम्ही दान करू शकता. काय माहिती की कुठल्या ना कुठल्या रूपातून, म्हणजे प्राण्यांच्या असो, पक्ष्यांच्या असो, मनुष्याच्या रूपातून महाराज आपल्या घरातलं ग्रहण करतील किंवा जे काही तुम्ही दान करताल ते महाराज खातील. म्हणून सांगते की कुठला पण व्यक्ती असो ज्याला गरज आहे अशाला तुम्ही दान करा, केळी दान करा, कुठलेही पिवळ्या कलरचे पदार्थ तुम्ही रंगाचे पदार्थ तुम्ही दान करू शकता. मग त्याच्यात पेढे असो किंवा एखादी बर्फी असो पिवळ्या कलरची, ती तुम्ही दान करू शकता. नाही काही जमलं, संसारिक आयुष्यात इतके आपले कष्ट असतात, इतके विचार असताना की कधी कधी राहून जातं. मग काय करायचं, एका सिग्नलवर, आपल्या सिग्नलवर खूप बिचारे गरीब लोक असतात किंवा कुठल्या पण मंदिराच्या बाहेर गरीब लोक बसलेले असतात, त्यांना काहीतरी बघा, पैसे देण्यापेक्षा त्यांना अगदी तुम्ही वडापाव दान करा, पण ते जे दान करताना ना त्यांनी तुमच्या समोर खाल्लं पाहिजे. तुम्हाला एक सांगू का, मनुष्य असा प्राणी आहे ना, तो कधीही, आता समजा कोणीतरी माझ्यावर उपकार केले आहे किंवा कोणीतरी माझ्यासाठी चांगलं केलं आहे, पण माझ्या मनात कधीच वाटत नाही की त्याचं चांगलं व्हावं. तो माझ्याप्रती कितीही चांगला आहे, पण माझ्या मनात नाही वाटत त्याचं चांगलं व्हावं, म्हणून मी त्याला कधीच चांगलं बोलणार नाही. पण माझा जो अंतरात्मा आहे ना, तो त्याला नक्कीच दुवा देईल. कारण आपण स्वतःशी, आपण जगाशी खोटं बोलू शकतो, कुठेतरी आपला अहंकार येतो की नाही याने मला असं केलं किंवा याचं नाही चांगलं हो, असे बरेच लोक असतात की ज्याला कोणतं चांगलं बघवत नाही. मी माझं उदाहरण सांगते आहे, पण माझ्यातला तो अंतरात्मा आहे ना, त्याला माहिती आहे की याने मला मदत केलेली आहे. जेव्हा मला गरज होती, मला खायला नव्हतं, मला याने दानधर्म केला आहे, तेव्हा तो अंतरात्मा नक्कीच त्याला दुवा देईल. आणि हा सगळं कलियुग हे तुमच्या कर्मावर आहे. तुम्हालाही माहिती आहे की जेव्हा आपण एखाद्या दवाखान्यात जातो आणि शेवटची स्टेप असते तेव्हा देव काय डॉक्टर म्हणतात की आपलं सगळं देवाच्या हातात आहे. म्हणून सांगते की हे कर्मांचा बँक बॅलन्स इतका वाढवायचा आहे ना की महाराज कितीही अडचणी आल्या तरी तो, आणि तो कर्माचा बँक बॅलन्स इतका पटापट पटापट कमी होऊन जातो आपल्या बाबतीत. म्हणून सेवा जास्त वाढवायच्या आहे. ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दानधर्म करायच्या आहे. आता बाकीच्या सेवा सांगते, ह्या सगळ्या सेवा करून जर तुम्हाला टाईम मिळाला तर तुम्ही बाकीच्या गोष्टी ग्रहण तर बाकीच्या गोष्टी म्हणजे बाकीच्या ज्या काही सेवा सांगतात ते तुम्ही श्रवण करू शकता. कुठला आहे तर सकाळी उठल्यावर आपण महाराजांची भक्तिगीतं किंवा तारक मंत्र लावून देणार, त्याच्याबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. उद्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायला किंवा श्रवण करायला विसरू नका. अगदी 12 मिनिटाची तुम्हाला सेवा सांगते, 12 मिनिटं. उद्याचा दिवस खूप धावपळीचा आहे तुमच्यापासून माझ्यापर्यंत. उद्याचा दिवस सुखरूप पार होऊ दे हीच महाराजांचरणी प्रार्थना आहे. तर तुम्हाला काय सेवा करायची आहे तर उद्या देवासमोर बसून किंवा श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, नवार्णव मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, एक माळ महाराजांची ह्या सेवा करायच्या आहेत. त्याच्याचबरोबर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. 3 वेळा केलं तर अतिशय उत्तम, किंवा एक वेळा करा. 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, पण 16 वेळा नाही झालं तर हरकत नाही, तुम्ही एक वेळा सुद्धा करू शकता. ह्या पद्धतीने ज्या काही सेवा सांगते आहे त्या अगदी 12 मिनिटाच्या आहे. खूप व्याप आहे, उद्या खूप जास्त सेवा करायची आहे, पण त्याच्याबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा एकदा आपण महिन्यातून एकदा सेवा करतो, म्हणून महाराजांच्या सेवेबरोबर ह्या सगळ्या सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. कुठलंच बंधन नियम अटी नाहीये. आता बघा 12 ते 12:30 मध्ये दत्तसेवा करू शकत नाही, पण तुम्ही ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहे व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, ह्या सेवा तुम्ही करू शकता. ॲडजस्टमेंट करा, थोडंसं कामाचं थोडासा लोड येईल मला माहिती आहे, पण ह्या सेवा मात्र चुकवू नका. आणि उद्या आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. महाराजांची कृपा सगळ्या माझ्या स्वामी भक्तावर असावी आणि तुम्हाला ज्या काही सेवा करता येईल, जे काही दानधर्म करता येईल, जे काही चांगले कर्म करता येईल ते आपल्याला उद्या करायचे आहे. आता गुरुपद आणि मांसाहार हे खूप मोठं कॉम्बिनेशन आहे, याच्यावर आपण नंतर बोलूया. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ ते सांगते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.